पुन्हा भिजावैसे वाटते. गच्चीवरून कशी आज मला पुन्हा भिजावेसे.
ओके, तर जय शिवराय मित्रांनो मित्रांनो स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो आजचा व्हिडिओ जबरदस्त केलं, एकदम खतरनाकपणे केलेलं आहे गर्ल्स यांचा. ओके, तर जबरदस्त आजचा व्हिडिओ केलेला. हा व्हिडिओ मित्रांनो एडिट करण्यात तुम्हाला Capcut प्रो ॲप्लिकेशन गरज लागेल. ते कुठून मिळेल? आपल्या टेलिग्रामला जॉईन करा. पोस्ट टेलिग्राम चॅनल इन्स्टॉल करून घ्या. इन्स्टॉल केल्यानंतर ओपन करून घ्यायचं आहे. तर टेलिग्राम चॅनल ओपन केल्यानंतर तुम्हाला काय करायचं, आपल्या चॅनलवरती यायचं आहे. इथं आल्यानंतर चॅनल ओपन करून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला आता मी इंटरनेट बंद ठेवलेलं आहे, काय अडचण नाही. इथं पिनड मशीनमध्ये तुम्हाला Capcut प्रो ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं. इथं हा वाला Capcut तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचा आहे. डाउनलोड करून इन्स्टॉल करून घ्यायचं आहे आणि कुठले एक सुपर पिन आहे ते डाउनलोड करून ठेवा. ओपन करून नंतर करूया. तर जस्ट Capcut प्रो मित्रांनो ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. ओके, तर बघू शकता न्यू फीचरवरती क्लिक करायचं आहे. केल्यानंतर केल्यानंतर फोटो सेक्शनमध्ये क्लिक करायचं आहे. फोटो सेक्शनमध्ये क्लिक केल्यानंतर तुमचा स्वतःच्या फोटोवरती बनवायचा आहे. बनवल्यानंतर काय करायचं बघू शकता मी फोटो ॲड करून घेतो. फॉर एक्झाम्पल आता मी फोटो हा ॲड करून घेतो. ओके, ॲड केल्यानंतर बघू शकता आणि इथं अशा प्रकारे केल्यानंतर सॉरी सर्वात आधी आपण व्हिडिओ ॲड करून घ्यायचं आहे. ओके, थोडी गडबड झालेली आहे. ओके, तर व्हिडिओ ॲड केल्यानंतर इथं थोडं बॅक इथे आल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ ॲड करून घ्यायचं आहे. तर मी व्हिडिओ दिला असेल तर तुम्हाला तो व्हिडिओ तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. तर मी ते व्हिडिओ ॲड करून घेतो तो. ओके, तर हा व्हिडिओ ॲड केल्यानंतर इथे ॲडवरती क्लिक करायचं आहे. केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे बघू शकता आता इथे या व्हिडिओवरती क्लिक करून ते एक्स्ट्रा ऑडिओवरती क्लिक करायचं आहे. इथं केल्यानंतर तुमचा हा व्हिडिओ आहे ते व्हिडिओ होईल, ऑडिओ होईल. ओके, तर आता काय करायचं म्हणजे थोडं पुढे यायचं, इथं बीट द्यायचे. तर थोडं झूम करूया, थोडं बॅक येऊया. ओके, आता इथं तुम्हाला बरोबर बघू शकता इथं मध्ये तुम्हाला बघू शकता एक हे दिसत असेल. ओके, तर इथं बघू शकता इथं इथे पट्टी दिसत असेल, त्या पट्टीवरती क्लिक करून इथे यायचं आहे. थोडं इथे एक बीट पुढे यायचे आणि इथं इथे प्लस की द्यायचे. दिल्यानंतर आता काय करायचं आहे तुम्हाला इथं थोडं पुढे येऊन द्यायचं आहे. बरोबर इथं दोन सेकंदावरती इथं इथं दिसत आहे. इथं दोन सेकंदावरती आल्यानंतर परत नाही आपण ॲड बीट करून घ्यायची. ॲड बीट केल्यानंतर परत नाही इथं बघू शकता थोडं पुढं, तर थोडं पुढं आल्यानंतर इथं मध्ये तुम्हाला पट्टी दिसते. ओके, तर दोन सेकंदावरती इथे ॲड बीट करून घ्यायचे. तर आपली ही बीट चुकलेलं आहे. ओके, तर इथे बीट देऊया आणि हा बीट काढूया. ओके, बरोबर हा बीट आहे. तर इथं तुम्ही व्हिडिओ बघून आहे ते बीट देऊ शकता. आता मी बघू शकता कुठं देणार आहे, बरोबर इथं देणार आहे. ओके, तर किती सेकंदावरती, सहा सेकंदावरती दिलेलं आहे बरोबर. परत न्यायचं आहे इथं परत नाही यायचं सात पॉईंट इथे बघू शकता दिलेलं आहे आपण इथं. परत नाही यायचं मित्रांनो इथं सात सेकंदावरती क्लिक करून ते द्यायचं आहे. सात सेकंदावरती दिल्यानंतर तर थोडं पुढे येऊन इथं हार्ट पेन जे आहे ओके, तर आता कुठं द्यायचं आहे नऊ सेकंदावर पण दिलेलं आहे. तर बघू शकता इथं बरोबर आपण इथं बघू शकता नऊ सेकंदावर द्यायचे. ॲडमिट केल्यानंतर बघू शकता केल्यानंतर आपण थोडं पुढे येऊन इथं बरोबर अकरा सेकंदावर एक बीट द्यायचे. अकरा सेकंदावरती दिल्यानंतर परत नाही तर बारा सेकंदावर एक द्यायचे. ओके, तर काळजीपूर्वक व्हिडिओ बघा. ओके, तर बारा सेकंदावर दिल्यानंतर परत न्यायचं आहे चौदा सेकंदावर द्यायचे. ओके, तर चौदा सेकंदावर पंधरा सेकंदावर द्यायचे. ओके, दिल्यानंतर झालेलं आहे. आता इथे तुम्हाला व्हिडिओवरती क्लिक करून ते थोडं पुढे यायचं, माझे बोललेलं रिप्लेसवरती क्लिक करायचं आहे. फोटो सेक्शनमध्ये जाऊन तुमचा फोटो ॲड करून घ्यायचा आहे. तर मी फोटो ॲड करून घेत आहे. ओके, तर तुम्ही स्वतः तुमचा फोटो ॲड करू शकता. ओके, केल्यानंतर तो झूम करायचा आहे. झूम केल्यानंतर इथं आपण काय करायचं आहे, इथं तुमच्या फोटोला तिथं बरोबर पेस्ट करायचं आहे. ओके, आता इथं फोटोवरती क्लिक करून ते पेस्ट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथं बरोबर आपले जेवढे बीट असतील तेवढे फोटो ॲड करू क कट करून घ्यायचे. ओके, तर मी इथं कट करून घेतो. तर बघू शकता मी कट करत आलेला आहे. तुम्ही देखील करून घ्या, मी देखील करून घेतो. केल्यानंतर बघू शकता एक क्लोज करायचं आहे. ओके, तर बघू शकता मित्रांनो मी सुपर पेन कनेक्ट करून घेतले. कनेक्ट करून घेतल्यानंतर चॅप्टर ॲप्लिकेशन ओपन करून घ्या. आता माझे इफेक्ट प्रोजेक्ट तुम्ही ओपन करून घेतो. सर्वात आधी मित्रांनो आपण ॲनिमेशन बघूया. ॲनिमेशनमध्ये ते एक नंबरचा फोटो दोन दोन इमेज सोडायचे, तिसऱ्या इमेजवरती क्लिक करून इथे यायचं, ॲनिमेशनवरती क्लिक करून कॉम्बोवरती क्लिक करायचं आहे. इथे कॉम्बोवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला स्क्रीनवरती जे नावे दाखवते तुम्ही ॲड करून घ्यायचे. फिलिंगच्या इकडे आहे इफेक्ट आहे बघू शकता, ॲड करून घ्यायचं आहे इतकाच. ओके, केल्यानंतर पुढे यायचं आहे. आता पुढे आल्यानंतर इथं बघू शकता मोठ्या इमेजवरती क्लिक करून इंच ऑप्शनवरती क्लिक करून तो हा तुम्हाला इफेक्ट दाखवलेला आहे, ॲड करून घ्यायचं आहे. ओके, परत नाही तर आता मित्रांनो मी ते चे इमेज चेंजेस केले आहेत. ओके, थोडे तर काय अडचण नाही, तुम्ही इथं रिप्लेस करू शकता. इथं बघू शकता तुम्हाला रिप्लेसचं भेटेन झालं. ओके, तर ॲट्रिब्यूट दिसलं म्हणून मी बदलला आहे. आता इथं ॲनिमेशन आहे का बघूया. ओके, नंतर प्रॉब्लेम नको. ओके, तर इथं इंच ऑप्शनमध्ये हे आपण लावलेला आहे इफेक्ट, तर इथं हा लावलेला आहे, पण हा राहिलेला आहे. ओके, तर इथं कॉम्बोवरती क्लिक करायचं आहे. कॉम्बोवरती सॉरी इंच ऑप्शनवरती क्लिक करून हा इफेक्ट लावायचा आहे. परत न्यायचं आहे पुढं, इथं इथं इफेक्ट नाही, पुढे यायचं आहे. पुढं पुढं आल्यानंतर बघू शकता इथं कॉम्बोवरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला इथं फिलिंगच्या इकडं हा इफेक्ट आहे बघू शकता, स्क्रीनवरती तुम्हाला दाखवलेलं आहे. परत न्यायचं आहे पुढं, पुढं नंतर इंच ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला रॉक आहे व्हर्टिकल हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. आणि इथं देखील तोच असणार आहे इफेक्ट. ओके, तर मोबाईल थोडा लॅग मारला आहे. ओके, तो देखील तसंच ॲड करून घ्यायचा. रॉक व्हर्टिकल छोटे छोटे दोन आहेत तिथं. लास्टला येऊन इंच ऑप्शनवरती क्लिक करून रॉक वर्टिकल. ओके, तिन्ही फोटोमध्ये रॉक वर्टिकल लावा आणि अजून लाईक सबस्क्राईब केलं पटकन करा. आता व्हिडिओ इफेक्ट बघायचा आहे आपल्याला. ओके, तर त्याआधी एक नंबरच्या फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्सवरती क्लिक करून तुम्हाला ओपनिंग आणि क्लोजिंगवरती डायमंड झूम इफेक्ट भेटेल, ते ॲड करून घ्यायचं आहे. केल्यानंतर इथं ओके होतं टच करून एका बीडमध्ये ठेवायचं आहे. पुढे यायचं आहे. पुढे आल्यानंतर बघू शकता तुम्हाला इथं नाईट क्लबमध्ये फिस्ट पिंकर इफेक्ट भेटेल, तर तुम्ही ते एका बीटमध्ये ॲड करून घ्यायचं. परत नाही यायचं मिरर मिरर थ्री मित्रांनो तुम्हाला इथं प्लिस्टमध्ये भेटून जाईल. सेटिंग बघू शकता त्याची, ही वर्टिकल असेल तर तुम्ही इथं बरोबर सेट करा तुमच्या हिशोबाने, आणि फेदर आहे ते कमी करा. आणि तुम्हाला इथं कुठवर वाढवायचं आहे हा हा तुम्हाला ती इमेज दिलेली आहे. ओके, आता हा इफेक्ट बघू शकता तुम्हाला इथं थोडं पुढे यायचं तीन सेकंदावरती आणि तो तुम्हाला हा इफेक्ट बॉडी पीस आहे. ओके, तर काय करायचं, थोडं पुढं आल्यानंतर तो ओपनिंग आणि ग्लोईंग लाईनवरती आल्यानंतर थोडं वेडिंग घेत आहे. ओके, तर इथं तुम्हाला इथं भेटेल बघू शकता इफेक्ट, तर तुम्ही ॲड करून घ्यायचं. ॲड केल्यानंतर एका बीटमध्ये ठेवून पुढे यायचं. पुढे आल्यानंतर बॉडी पीसवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ओप तसं यायचं ग्लोईंग लाईनवरती आणि तुम्हाला इथं हा इफेक्ट भेटून जाईल. ओके, तर स्क्रीनवरती तुम्हाला नावे दाखवलं असतील, इथं एका बीटमध्ये ॲड करा. आता इथून तुम्हाला दोन बीटमध्ये ॲड करायचं आहे. हार्ट पी एन जी एक ॲड करायचं आहे. ओके, तर लवमध्ये तुम्हाला हार्ट पी एन जी भेटून जाईल. होय, तर इथं ही पी एन जी तुम्ही ॲड करू शकता किंवा दुसरं देखील तुमच्या हिशोबाने ॲड करू शकता. तर मी ते ॲड केल्यानंतर इथे स्पीड ब्रेकर आहे बघू शकता, मी स्पीड फुल ठेवलेलं आहे. ओके, हंड्रेड ठेवलेलं आहे. हंड्रेड ठेवायल्यानंतर पुढे यायचं आहे. पुढे आल्यानंतर इथं तुम्हाला तीन ह्याचा इफेक्ट भेटेल. ओके, हा आता तुम्ही इथं कलर देखील थोडा ही झालेला आहे, तर तुम्ही सेटिंगवरती क्लिक करून कलर चेंजेस देखील करू शकता तुमच्या हिशोबानं आणि ते ॲड करून घ्यायचं आहे. पुढे यायचं आहे. पुढे आल्यानंतर आता इथे यायचं आहे, बघू शकता तुम्हाला आता इथं ग्लोइंग लाईनवरती आल्यानंतर हाय भेटून जाईल तुम्हाला. इथं ॲड करून घ्यायचं एका बीडमध्ये. पुढे यायचं आहे. आता इथून देखील काही काही फोटोमध्ये दोन दोन फोटोमध्ये इफेक्ट आहेत. ओके, नाईस हिन हा इफेक्ट आहे, तर तुम्ही इथे ॲड करून घ्यायचं आहे. बटरफ्लाय, पुढे बटरफ्लाय आहे. ओके, तर वेगळा बटरफ्लाय हा. ओके, तर तुम्ही इथे ॲड करून घ्यायचं आहे. इथं ॲड केल्यानंतर एवढा फोटोमध्ये ठेवायचा आहे. ठेवल्यानंतर आता इथं थोडा इफेक्ट राहिलेला आहे बुजता बरोबर आहे. ते पाच सेकंदावरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं बुजता बटरफ्लाय इफेक्ट भेटून जाईल. इथं लास्टपर्यंत इथून तुम्ही ॲड करून घ्यायचं. इफेक्ट चेकिंग करा झालेत का, एक्सपोर्टवरती क्लिक करून इथं हायलाईट ठेवून हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्टिंग करण्यास सुरुवात करायची आहे. तर मित्रांनो, आता पुढचा वेळ जास्त करून करा, तुम्ही बघितलं चॅनल ते बघत आहात तो पण क्रिएटर बना, तो पण जय हिंद जय महाराष्ट्र.